हां, जायचं. हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे रक्षाबंधन. तर आम्ही चाललेलो आहोत शिरवळला, म्हणजेच रक्षाबंधनसाठी. श्रीला आहे तसा पारुसाच घेतलेला आहे, त्याचं काहीच आवरलेलं नाही आहे. आम्ही आंघोळ केलेलं आहे आणि आहे त्या कपड्यांवर चाललो आहे, कारण खूप सकाळी चाललो आहे. 10:30 वाजता माझी दाताची ट्रीटमेंट आहे, म्हणजे जी अपॉइंटमेंट आहे ना ती रूट कॅनलची, ती आधी करणार आणि त्यानंतर मग आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन. आहे का नाही श्री? इकडे आमची जी बॅग पॅकिंग आहे ती झालेली आहे आणि ते ठेवतायत. बॅग वगैरे काहीच नाही आहे. शॉपिंग होय. आणि ह्या छोट्या श्रीचं पण रक्षाबंधन होईल लई थोडी श्रीची दीदी आल्यावर. बेबीला तू विचारलं का काल कधी येणार आहे? नाही विचारलं. आमच्याकडे कालच चांगलाच पाऊस पडलेला आहे, हे का नाही? टोपा घाला.
बेबी चप्पल घाला.
हा, बेबी टोपा घाला. ओके बेबी, बघू इकडं.
बेबी चप्पल.
बेबी झोप लावायचं.
ते कपडे आहे ते.
ठीक घ्या, टाका पिशवी.
झालं इथं काय नाही.
बाय.
बाय करायची.
फिरायला चालला तुम्ही?
बाय बाय करा.
बाय बाय.
आजीला तुला पहिला हंबाला बाय करायला लागतंय.
बाय हंबा.
गाडीत बसून चालू हंबाला. म्हणजे आजी आणतीस दोघाला बी. हे कर मग. बहुतेक तेवढं चालू करा. आता काय 5-6 दिवस काय लागत नाही. त्याच्या आधी जायची गरज नाही.
मामाच्या गावाला जाऊया.
अंकल मला.
अंको मारला जोलात.
ताला काली ताला काली.
अयो, अयो. चला, आता आम्ही जवळजवळ 4-5 दिवस राहणार आहे. जी माझी नेक्स्ट अपॉइंटमेंट आहे ना थर्ड, ती पण पूर्ण करून येणार आहे.
डिकी ओपन राहिली.
म्हणजेच जे कॅप वगैरे बसवतात ना रूट कॅनल. कॅप तर घे, बबू घे, ही घे, ती घे.
पप्पा टाको.
हाय की पप्पा.
पप्पा टाको मम्मा.
ओके पप्पा, डिक्की ओपन राहिली आपली. आय बघ.
पप्पा बरोबर कशाला कर पप्पा.
उतरव याला, उतरव.
फायनली मी पोहोचलेली आहे आणि आता मी हॉस्पिटलमध्ये चाललेली आहे. पहिलं हॉस्पिटलचं वगैरे सगळं काम आवरणार आणि त्यानंतर मग आमचं रक्षाबंधन. बाय श्री.
बाय कर, बाय बाय.
हे बिना आंघोळीच असंच फिरतंय. गाडी म्हणले की आहे तसं आहे का नाही. आता ह्याची गाडीत बसून कपडे बदलायचे. ते गिफ्ट गिफ्ट कुठे आहे मामा?
गिफ्ट ATM मध्ये.
<laughs>
मम्मा कर टाको.
गाडीतच आहे की तो आता. शर्ट घाला.
शर्ट काढ की तेवढा.
मम्मा.
तर हॉस्पिटलमध्ये आले आणि माझ्या ट्रीटमेंटला चालू झाले. जवळजवळ 1.5 ते 2 तास लागले. दातांचं जे दाढ पडल्या होत्या त्याचं माप घेतलं, रूट कॅनलची प्रोसेस झाली आणि काय लावलेलं काय माहिती असो. तर आता घरी जाणार, थोडासा आराम करणार आणि त्यानंतर मग आमच्या रक्षाबंधनला सुरुवात होईल. चेहराही सुजलाय माझा.
हॅपी बर्थडे करायचा. हा? हा. बघा ते हात बीत हात लावा.
तो हात पकडव मी.
बसतोय का ते? बसला ना?
त्याला टोपी नाही घातली.
टोपी नसते म्हणा म्हणा.
अय्यो काय बाबू, राखी
ओके.
धर, दीदीला दे. ही ही दीदीला दे.
ही दीदीला दे.
नको नको.
बर काढू आपण नंतर, नंतर काढू.
ही दीदीला, ही दीदीला दे.
ही दीदीला दे, ही दीदीला दे, ही तिला दे, दे.
खाऊ दे दीदीला.
ओके.
पाया पडा,
थंडी.
हा ठेवून दे, ठेवून.
हा दीदीच्या पाया पडा.
पाया पडा, पाया पडा.
थंडी.
फायनली आम्ही दवाखान्यातून जाऊन आलेलो आहोत. माझं सगळं ओके आहे आणि मी रेडी झालेली आहे. ग्रीन कलरची साडी घातली आहे आणि इकडं प्रद्युमन पण रेडी झाला आहे. हा शर्ट ह्याला मी रक्षाबंधनला गिफ्ट घेतलाय. अजून एक आहे, तर चला.
नको बाया, काका अंकल नाही आपला शब्द.
बघ कसं काढला दाखव.
तिथं अंकल आले, अंकल आले.
ओके.
प्रद्युमन येत नाही केला.
पार्सल करायला हाय की येतं, पार्सल करायचं.
आ जाओ म्हणा, पार्सल करने के लिए आ जाओ. हा, पार्सल करायला आहे की घरी अंकल? त्यांच्या घरी. तिथे आहे त्यांच्या घरी. त्यांच्या घरी. घरी नेऊ होय? त्यांच्या घरी.
अरे मोबाईलच नाही काय.
कृष्णा.
कृष्णा वय? कृष्णा नाही, कृष्णा नाही आला. नाही नाही, कृष्ण कृष्ण घरी त्यांच्या. कृष्ण घरी आहे. घरी त्यांच्या.
फोटो काढ आता. अयो अयो. आम्ही चाललोय आहे का नाही?
ते आलंच नाही तुमचं रिअल गिफ्ट पेंडिंगचं.
नाही, ती आता थोड्या वेळाने व्हिडिओ ऍड होणार आहे ना शेवटी.
बारामतीत कंटिन्यू करायचं ना.
आमचे फोटो काढा.
काय म्हणते? अंकल दाखव, घरी जाव.
त्यांच्या घरी चल म्हणते.
हो.
फोटो काढा.
हा?
फोटो.
बघू कसे काढलाय.
थांब, फोटो नाही अजून, फोटो आता शिक सुरू आहे. फोटोग्राफरला थोडासा टाइम द्यायचा की.
थांब, बघू दे ह्यांची कारकुनी मला बघू दे.
व्हिडिओ बघा कसे कसे निघालेत.
तर माझं रक्षाबंधनचं जे रिअल गिफ्ट आहे ते इथं आहे. खूप लेट आलो, जवळजवळ आम्हाला 6-7 वाजले असतील इथं यायला. भरपूर गर्दी होती. आल्यानंतर थोडेसे कन्फ्यूज झाले, घेऊ का नको घेऊ, कारण एवढी गर्दी, आपला नंबर कधी लागायचा, पण वर एवढी गर्दी नव्हती. आणि त्यानंतर थोड्याशा डिझाईन बघितल्या आणि हा जो नेकलेस आहे तो मला लगेच आवडला. म्हणजे अजिबात जास्त नाही, अगदी 15 मिनटात जो आहे तो फायनल झाला. त्यानंतर घालून बघितला तर खूप सुंदर वाटत होता. जी माझी अँटिकची बाकी ज्वेलरी आहे त्याला सूट होत होता. म्हणजे बघू शकता, बघता बघता भाऊ किती मोठा झाला. हा जो आहे तो मला आवडला आणि तो त्याला छान सूटही होत होता. म्हणजे त्याचे जे मणी आहेत ते, म्हणजे जे माझं शॉर्ट अँटिकचं आहे ते आणि जे लॉंग अँटिकचं गंठण मी घातले त्यासाठीच मी घालून आले होते, जेणेकरून ते मॅच होते का ते बघायला. आणि लगेच आमचं फायनल झालं.
शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही आलेलो आहोत दीदीच्या घरी. श्रीचं रक्षाबंधन होईल आता आणि आमच्या प्रद्युमनचं.
लाईटली लाव. बास. ओके ओके म्हण. ओके कर. ओके.
ओके. तसं नाही, असं करा.
डन कर डन.
मांडी घालतो का अशी छान छान पाठीमागं सरकून?
पाठीमागं सरक की.
सर बाजू.
अजून.
सरक पाठीमागं.
इधर पहिलं
अजून सरक.
हा सरक.
स्टिकर.
अजून माग सरक सरक.
हा असं वडायचा त्याला.
मांडी घाल.
हा मांडी
मांडी घाला.
अगं पण ह्याच्यात
घाला.
मांडी घाला बाबू.
कुठे ते कलर?
मांडी.
त्या बाई त्याची बी दोन्हीची घाला.
प्रवीण त्याला नीट बसव जरा.
ह्याच्यात द्या वय.
त्याला नीट बसव.
हो.
इकडं.
सारखा माग माग सारखा. आ गुड बॉय. मांडी घाला. आ याची घाला.
हा छान छान.
आ गणपती बाप्पा मोरया.
व्हेरी गुड.
असंच ठेवा. हा गुड बॉय. असंच बसा आता देवागत.
चमचा खाली ठेवा.
हा चमचा खाली ठेवा आता.
चमचा खाली ठेवा आता. चमचा द्या आता तिथं.
हा हा दीदी बघा आता कशी ओवाळती.
डायरेक्ट हे वरती.
हा
नाही बसायचं.
ह्याला हाय.
बघा त्याला कुंकू लाव की बाळा. अगो
कुंकू लावलं की तिने आधीच.
लावलो.
आणि मोठी म्हणलं ना टिक्का लाव मला.
होय.
हे हा होईल. हा हाय त्याच्यात हाय.
थांब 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 थांबा, थांब थांब
पाहुणे घरी गेलो होय.
हो घरी गेलं
थांब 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 थांब
बहिणीकडं.
बहिणीकडं. हा
थांबा. दे इथं इथं ठेव, इथं ठेव.
तेलकट होईल परत.
हा.
त्याला काय नाही, त्याला चमचा साखर पडले.
सकाळी स्वरा म्हणली आज आता मला कोणाला राखी बांधायची म्हणते. आता सांग चिवला बांधाय कवाच्या कवा नाद लावला होता बारक्या बाळाला.
म्हणजे
आता मला म्हणती आता चिव असती तर मुलगा झाला असता तर
म्हणजे तिने बांधली असती. हा
मम्मी
हा बांधले असते ना
हा.
बांधू का?
मी. हा बस खाली.
बस खाली.
आणि नेमकी ही जी मम्मी आलती तेव्हा मग उठली नेमकी आणि ती म्हणली चला आंघोळ करा आता राखी बांधायच्या नाहीत वय.
नको.
हिला वाटलं ना.
थांब थांब, तुला चॉकी देते मी.
हा.
साखर साखर साखर.
मग तिची मम्मी म्हणली चल घरी आंघोळ करून आणि मग आद्विकला बांध. मग हसायला लागली.
असं असं. बर ठीक आहे ठीक आहे, राहू दे तुझ्या हातात.
बांध की हातात.
नाही नाही,
नको म्हणताय.
नको वय. ओ किती छान आहे मोटू पतलूची आहे.
चॉकी पाहिजे ना? हे बघ काय कार्टून कार्टून. तुला चॉकी पाहिजे? पाहिजे?
हा मग बांध बांधा.
मग बांधा बांधा बांधा. नको नको. मग बघ तुला चॉकी देणार नाही.
नको नको. राजवीर काय करतोय? आज काय करतोय? दोघं झोपली होय.
हा फोटो काढ गा.
अजून एक होतं ना.
त्यानंतर पुन्हा एकदा आमच्या रक्षाबंधनाला सुरुवात झाली. फक्त औक्षण केलं, जे की त्यांनी मला त्याचं गिफ्ट घेतलं होतं. आमचं रक्षाबंधनचं गिफ्ट 10 रुपयांपासून सुरू झालेलं आज इथपर्यंत येऊन थांबलं. कधी जर विचार केला ना, खूप छान वाटतं. खूप कमी वयामध्ये त्याने खूप काही कमवलं आहे. अगदी त्याचं 22-23 वय असेल, 22-23 वयामध्ये तो इथपर्यंत येऊन पोचलेला आहे. म्हणजे तो पहिल्यापासूनच हुशार आहे. अगदी तो शाळेत असतानाही हुशार होता, कॉलेजमध्येही तो टॉपच होता आणि आता तो जॉब करतोय तिथेही तो टॉपच आहे. म्हणजे ज्यांना जास्त एक्सपिरियन्स आहे त्यांच्यापेक्षाही तो पुढे चाललेला आहे. खरंच या गोष्टींचा अभिमान आहे. आणि आता तो कमवतोय तर तो माझ्यासाठी घेतोय हे छान वाटतंय. म्हणजे जेव्हा आपण कमवायला लागतो तेव्हा माणूस स्वतःचा विचार करतो, पण त्याने माझ्यासाठी घेतलं ह्या गोष्टीचा तर मला जास्तच आनंद आहे. तर हे असं सुंदर दिसतंय. पर्सनली मला खूप आवडतं. थोडंसं जास्त बजेट गेलं, पण असं तो म्हटला तुला जे आवडेल ते घे, असं काही नाही आहे की असं तसं. आणि ही जी फिलिंग आहे ना ती न सांगता येणारी आहे, कारण आपण एकत्र लहानाचं मोठं झालेलं आहोत. हे आता आमचं रक्षाबंधन आज इथपर्यंत येऊन थांबलेलं आहे. मागच्या रक्षाबंधनलाही त्याने मला छानच गिफ्ट दिलं होतं आणि त्यापेक्षा जास्त गिफ्ट त्याने या मला रक्षाबंधनला दिलं. तर तुम्हालाही गिफ्ट कसं वाटलं ते सांगा. तर चला भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye Shri, bye bye <laughs>
bye.